श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. 21 नोव्हेंबरपासून पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि 27 नोव्हेंबरला या मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार असणार आहे. आणि या पहिल्याच गुरुवारी आपण उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू घेऊन यायची आहे. यामुळं आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, प्रगतीचे बंद मार्ग मोकळे होतील, घरात कायम लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य कायमचे संपून जाईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ती कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला घरामध्ये आणायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपलं देवघर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्यासोबतच आपल्या घरामधील फरशी जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जे पाणी आपण वापरतो फरशी पुसण्यासाठी तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला खडं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून या पाण्यानं आपलं घर स्वच्छ करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्यासोबतच मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तो देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आता आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याचा उंबरठा असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो, कारण की तिथूनच बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते, अलक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याची देखील स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती करून घ्यायची आहे. चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, कलशाची विधिवत स्थापना करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि नंतर माता लक्ष्मीची सुद्धा या चौरंगावरती स्थापना करून घ्यायची आहे आणि विधिवत आपल्याला जी माता लक्ष्मीची पूजा आहे तर ती करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यासोबतच बघा या दिवशी तुळशीजवळ देखील आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तुळशीला एक स्वच्छ तांब्या पाण्याचा भरून त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिक्स करून हे पाणी आपल्याला तुळशीला या दिवशी अर्पण करायचं आहे. तर या सर्व सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच स्वामींची नित्य सेवा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे, कारण की हा जो गुरुवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे. या दिवशी देखील आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे.
त्यानंतर बघा, आपण जो गुरुवार आहे तर तो येण्या अगोदर एक दिवस अगोदरच या ज्या काही वस्तू आहेत लक्ष्मीकारक, लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करणाऱ्या, तर त्या आवर्जून आपल्याला खरेदी करून आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामधील कोणत्याही गुरुवारी श्रीयंत्राची खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करू शकता. त्यानंतरनं बघा, कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्ट्याचा जो बी असतो तर तो आपण आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतो. त्यासोबतच पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या ज्या कवड्या आहेत तर त्या देखील आपण या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत किंवा एक दिवस अगोदर खरेदी करून या गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये याचं पूजन करायचं आहे. या ज्या कवड्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय महत्त्व म्हणजे प्रिय आहेत. या माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. म्हणून आवर्जून पिवळ्या रंगाच्या ज्या कवड्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. 5, 7 किंवा 11 अशा कवड्या आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. जर तुम्हाला पिवळ्या कवड्या भेटल्याच नाहीत तर पांढऱ्या कवड्या घेऊन या आणि हळदीनं तुम्हाला त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं त्या आपल्या लक्ष्मी व्रताची जिथं पण पूजा मांडलेली आहे तर तिथं ठेवून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच बघा, कमळगट्ट्याचा बी जो असतो तर तो माता लक्ष्मीचं आसन मानला जातो. कारण की जिथे कमळगट्ट्याची जी माळ असते तर ती जपासाठी सुद्धा वापरली जाते किंवा श्रीयंत्राभोवतीसुद्धा ठेवली जाते. तर बघा, कमळ जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय फुल आहे आणि ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि ते जिथं असतं तिथे माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. म्हणून आपल्याला एक कमळ बीज, जर कमळगट्ट्याची माळ तुम्हाला भेटली नाही तर एक कमळ बीज जो आहे तर तो अगदी 5 ते 10 रुपयांना एक कमळ बीज तुम्हाला मिळून जाईल. जिथं पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी हा जो बी आहे तर तो तुम्हाला सहज मिळेल. तर तिथून तुम्हाला हा बी आणून आपल्या देवघरामध्ये बघा, गुरुवारची जी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी त्याचं पूजन करायचं आहे. त्यासोबतच बघा, या दिवशी आपण अतिशय महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि ते म्हणजे या दिवशी तुम्ही खडं मीठ जे आहे तर ते आवर्जून दुकानामधून विकत आणू शकता. आपल्याला खडं मीठ आणायचं आहे, बारीक मीठ आणायचं नाही, खडं मीठ म्हणजे मोठं सैंधव मीठ आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यासोबतच 5 ते 10 रुपयांचे धणेसुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून तुमच्या घरामध्ये आणू शकता. तर अशा काही ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानल्या जातात आणि या जर आपल्या घरामध्ये असतील तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यासोबतच गोमती चक्रसुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायच्या आहे. अशा काही ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्वच आणाव्यात असं काही नाही, फक्त तुम्हाला याच्यातील एक किंवा दोन वस्तू जरी मिळाल्या तरी तुम्ही त्या आवर्जून खरेदी करून आणायच्या आहेत. माता लक्ष्मीला हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपण जेवढी पण सेवा करू, जेवढे पण उपाय करू तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. आणि आपण गुरुवारचं जे व्रत करत असतो तर ते कशासाठी, तर आपल्या घरामध्ये वैभव यावं, ऐश्वर यावं, आपल्या घराची धनसंपत्तीने भरभराट व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, यासाठीच आपण हे गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यामधील जे व्रत आहे तर ते आपण करत असतो. तर प्रत्येकानं आवर्जून या व्रतासोबतच काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं निश्चित जे फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच दुपटीने प्राप्त होणार आहे. त्यामुळं तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ज्या काही सेवा आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत.